नमस्कार दर्शक हो, Maharashtra janwarta news मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात Maharashtra janwarta news. चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Maharashtra janwarta news चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.
या विठुरायाच्या नगरीमध्ये आज आपण या ठिकाणी आलो आणि या विठू विठुरायाच्या नगरीचा विकास झाला पाहिजे. या ठिकाणी भव्य असं विठुरायाच्या नगरीचं कॉरिडॉर झालं पाहिजे, अशा पद्धतीची भूमिका घेऊन काम करणार आहे. आणि त्यासाठी प्रचंड मेहनत घेऊन, सगळ्या लोकांना विश्वासात घेऊन हा विकास झाला पाहिजे ही भूमिका सातत्याने घेणार आहे. आणि त्यासोबत आज आपण नामदेव महाराजांच्या सोहळ्याच्या निमित्ताने इथं आलो आणि नामदेव महाराजांचंही भव्य मोठं स्मारक या विठुरायाच्या नगरीमध्ये झालं पाहिजे ही भूमिका ते तेवढ्याच आग्रहानं या ठिकाणी मांडतात. साहेब, मी वेगळं भाषणच करणार नाही, दोन चार मिनिटात मी थांबणार आहे. तर ही सगळी विठुरायाच्या वर प्रेम करणारी, माऊलींच्यावर प्रेम करणारी, नामदेव महाराजांच्यावर प्रेम करणारी ही सगळी जनता, आणि यांचं एवढंच म्हणणं आहे की ही आमची शक्तिस्थान आहे, प्रेरणास्थान आहे आणि हे स्थान मजबूत करण्यासाठी तुमच्यासारखा दुसरा मुख्यमंत्री या महाराष्ट्राला मिळू शकत नाही. की जो माणूस हे विचार जगतो आणि ते अंमलात आणण्यासाठी प्रयत्न करतो असा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री आज आपल्यासोबत आहे. आणि आता जर ह्या प्रेरणास्थानाचा विकास झाला नाही तर कधीच होणार नाही. आमच्या सगळ्यांची मनापासूनची भावना हीच आहे, विठुरायाच्या नगरीचा विकास होत असताना नामदेव रायांच्या समाधीस्थळाचं भव्य असं स्मारक या विठुरायाच्या नगरीत उभं राहिलं पाहिजे आणि ते आपल्या कालखंडामध्ये उभं राहिलं पाहिजे. आम्ही कायम सातत्यानं बघतो या स्मारकासाठी जागा मिळाली पाहिजे, जमीन मिळाली पाहिजे, ही भूमिका त्यांची आहे. साहेब, आपल्याच प्रयत्नातनं रेल्वेने सोळा एकर जागा आता आपल्या पासष्ट एकराच्या पालखी तळाला दिलेली आहे. त्यातील काही जागा आमच्या या नामदेव स्मारकासाठी आपण देण्याचं कबूल करावं, त्या अनुषंगानं त्या ठिकाणी ते स्मारक उभं राहील. आणि दुसरी एक, मी कालच मंदिरामध्ये जाऊन आलो आणि मंदिरामध्ये गेल्यानंतर हे सगळेच आमचे महाराजांचे वंशज त्या ठिकाणी होते आणि खूप भावना होती, त्यांची मनापासूनची भावना होती होतं की याही मंदिराचा विकास झाला पाहिजे, अशा पद्धतीची भावना काल त्यांनी व्यक्त केली. आणि मला खात्री आहे आपण साहेब ते काम आपल्याच हातून होणार आहे, ते आपण कराल अशा पद्धतीची अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो. पण आज आपण बघतो आठ दिवसापूर्वी मंत्रिमंडळाची बैठक झाली. संत शिरोमणी सावताबाबांच्या स्मारकासाठी साहेब आपण दीडशे कोटी रुपये मंत्रिमंडळामध्ये देण्याचं मान्य केलं. त्याही ठिकाणी भव्य असं सावताबाबांचं स्मारक उभं राहतं. आणि आजपर्यंत आपण बघितलं असेल, अनेकांनी विठुरायाचं दर्शन घेतलं, नामदेवाचं दर्शन घेतलं, एकादशीच्या पूजा केल्या, परंतु या शक्तिस्थानांचा विकास व्हावा, याला बळकटी मिळावी, या विचाराला बळकटी मिळावी, आजपर्यंत असं काम कधीही साहेब झालं नाही. ते काम आपण हातात घेतलंय. या सगळ्या संतांचे आशीर्वाद कायम आपल्या सोबत राहतील एवढंच या ठिकाणी सांगतो. आपण सर एवढ्या व्यस्त वेळातनं आपण या ठिकाणी आलात, आपलं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो, आपल्याला मनापासून धन्यवाद देतो. आणि ही सगळी मंडळी साहेब, खास करून आपण या ठिकाणी हे जे संयोजक आहेत ते मनापासून आत्मीयतेनं याची भावना आहे की या परिसराचा नामदेव महाराजांच्या समाधीस्थळाचा विकास झाला पाहिजे, भव्य असं स्मारकही उभं राहिलं पाहिजे. मी माझ्या सगळ्या बांधवांना एवढीच विनंती करेन, बाबांना आपण खूप मेहनत करताय, अगदी देश पातळीवर इथं भक्त येत आहेत आणि येत असताना आपल्यातले छोटे मोठे छोटे मोठे काहीच नाही म्हणत मी, छोटे मोठे आपल्यातले मतभेद आहेत बाजूला ठेवा, आपण सगळेजण एकत्र येऊया आणि भव्य दिव्य असं नामदेव स्मारकाचा विकास करूया, एवढंच या ठिकाणी सांगतो. पुन्हा एकदा आपल्याला धन्यवाद देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.